नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण इथे मस्त चमचमीत झणझणीत अशी कांदयाची भाजी केलेली आहे. भाजीला जर काही नसेल त्यावेळेला तुम्ही पटकन ही भाजी करू शकता, चवीला छान होते. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. सगळ्यात अगोदर इथे मी छोट्या साईजमधले कांदे घेतलेले आहेत. सगळ्यात अगोदर आपल्याला कांद्यावरची सगळी सालं काढून घ्यायची आहेत. कांदा आपला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. खालची बाजू वरची बाजू पण चिरून घ्यायची आहे. काही वेळा कांद्यावरती अशी बुरशी आल्यासारखं काळं झालेलं असतं, त्याच्यामुळे कांदा धुवून घ्यायचा. आणि भरली वांगी करताना आपण कसं वांगं चिरून घेतो ना, मध्ये दोन छेद देऊन उभा आणि आडवा, तसं हे छेद दिलेले आहेत. म्हणजे आपण याच्यामध्ये मसाला भरणार असेल तर भरू शकतो किंवा म न मसाला भरतासुद्धा आतपर्यंत मसाला पोचतो आणि आतमध्ये पापुद्रे खूप असतात वा कांद्याला, ते शिजायला वेळ लागतात, त्याच्यामुळे हा कांदा व्यवस्थित परफेक्ट आतपर्यंत छान शिजतो आणि मसाला पण आतपर्यंत जातो. सगळ्यात अगोदर इथे गॅसवरती एक कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये आपण मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी तीन चमचे सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. खिसलेलं खोबरं की नाही हलकंसं तांबूस होईपर्यंत आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता एखाद मिनिट झालेलं आहे, मस्त असं हे खोबरं भाजून घेतलं आहे. बघू शकता तुम्ही, मस्त हे सोनेरी असं झालेलं आहे. काढून घ्यायचं. त्यानंतर मी इथे पाववाटीपेक्षा एखाद चमचा कमी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे पण आपल्याला खरपूस असे होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता मी हे जे प्रमाण सांगते की नाही, तुम्ही कमी जास्त थोडं करू शकता, कारण ह्यानुसारच आपला रस जो आहे ना भाजीचा तो तयार होणार आहे. त्यानंतर दोन चमचे इथे पांढरे तीळ घातलेले आहेत. पांढरे तीळ पण छान असे उडायला लागलेत बघा, उडेपर्यंत भाजून घ्यायचे. एक चमचा याच्यामध्ये खसखस घातलेली आहे. खसखसमुळे या भाजीला अप्रतिम अशी चव येते. खसखस पण याच्यामध्ये त्याबरोबरच भाजून घ्यायचे. त्यानंतर आलं आणि लसूण घातलेलं आहे. याबरोबरच लसूण आणि मी आलं भाजून घेते, म्हणजे मस्त असं त्याला स्मोकी असा फ्लेवर येतो आणि भाजीला चव खूप छान येते. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित असे छान भाजून घेतलेले आहेत. एका दोन मिनटं होऊन गेलेली आहेत. भाजून झाल्यानंतर सगळं डिशमध्ये काढून घ्यायचं आणि पूर्णपणे हे आता सगळ्या गोष्टी थंड करून घ्यायच्यात. थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता पूर्ण थंड केल्यानंतरच ग्राइंड करायचे, नाहीतर याला सगळं पाणी सुटतं आणि जे तीळ आणि खसखस आहे ना त्याची पावडर व्यवस्थित होत नाही. पूर्ण थंड झाल्यानंतर हे मिक्सरमधनं अगदी छान असं बारीक ग्राइंड करून घेतलेले तुम्ही बघू शकता या प्रकारे. त्यानंतर आता आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी म्हणून आपलं हे सगळं सारण इथे तयार झालेलं आहे. यामध्येच आता इतर सगळे जिन्नस आपल्याला घालायचे आहेत. एक चमचा मी धणा जिरा पावडर घातलेली आहे. एक चमचा मी इथे मीठ घातलं आहे. भाजीपुरतं जेवढं लागेल तेवढं मीठ इथे घालायचं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि एक मोठा चमचा इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. आता मी एक चमचा इथे कांदा लसूण मसाला घातला, त्याच्याऐवजी तुम्ही गरम मसाला किंवा गोडा मसालासुद्धा वापरू शकता. हा कांद्याच्या भाजीकरता आपला हा मसाला तयार झालेला आहे. तुम्ही तो कांद्यामध्ये भरूसुद्धा शकता किंवा न भरता आपण आता इथे कांदयाची भाजी करणार आहोत. त्यासाठी कढई गरम करून घेतली आणि एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे चिरून ठेवलेले कांदे आहेत ना ते घालायचे आहेत. आता मी ह्या कांद्यांना मध्ये काप दिलेले आहेत आणि असे चिरलेत. तुमच्याकडे जर छोट्या साईजमध्ये असे कांदे नसतील तर तुम्ही मोठे कांदेसुद्धा उभटसर चिरून त्याची या प्रकारे भाजी केली ना तरीसुद्धा ती अप्रतिम अशी होते, छान होते, याच चवीची होते. अगदी सोनेरी होईपर्यंत आपण हे कांदे चांगले परतून घेतलेत. एखाद दोन मिनटं होऊन गेलेली आहेत. आता जो आपण मसाला तयार करून घेतला आहे तो सगळा मसाला या कांद्यांमध्ये घालायचा आहे. मी जे घेतलेले कांदे आहेत ते अगदी छोट्या साईजमध्ये होते, त्याच्यामध्ये मसाला भरता येत नव्हता. जर तुमचे कांदे याच्यापेक्षा जरा मोठ्या साईजमध्ये असेल आणि जर कांद्यात मसाला भरता येत असेल तर तुम्ही मसाला कांद्यामध्ये भरू शकता. पण आपण कांद्यामध्ये मसाला न भरतासुद्धा ही मस्त अशी भरलेली kandyachi bhaji होते, चवीला छान लागते अगदी. आता हे मसाला आहे की नाही हा तेलावरती चांगला कांद्याबरोबर परतवून घ्यायचा आहे एखाद मिनिटभर, म्हणजे की नाही त्या छान असा याला चव येते, त्याचबरोबर रंग पण भाजीला खूप छान येतो. आता एक मिनिटभर मी हे सगळं परतवून घेतलं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये परत चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, कांद्यापुरतं फक्त मीठ घालायचं आहे कारण आपण मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ घातलेलं आहे. आता मीठ घातल्यानंतर पुन्हा हे मिक्स करून घेतलं आणि आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्याला रस किती पातळसर हवा किंवा किती दाटसर हवा ना त्यानुसार अंदाजाने पाणी घालायचं आहे इथे. आता मी इथे कांदे बुडतील एवढंच पाणी घातलेलं आहे. जरासा रस म्हणजे दाटसर पण होतो, पोळीला पण होतो आणि भातालासुद्धा होतो. या प्रकारे अशी मी ही रसभाजी केलेली आहे कांद्याची इथे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चांगली ही भाजी आता उकळून घ्यायची आहे. म्हणजे की नाही कांदे आहेत ना ते आतपर्यंत अगदी व्यवस्थित छान शिजतात. आता याच्यावरती कोथिंबीर घातलेली आहे आणि आता याच्यावरती झाकण ठेवून एक पाच ते सात मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. ही भाजी लवकर शिजते, म्हणजे कांदे शिजायला तसा फारसा वेळ लागत नाही, लगेचच शिजतात. एक पाचच मिनटं झाली असतील, मस्त असे हे कांदे शिजल्यासारखे दिसत आहेत. रस पण अगदी दाटसर असा झालेला आहे आणि भाजीचा मस्त खमंग सुवास असा अगदी दरवळतोय आणि खरंच ही भाजी खूप चवीला छान होते. तुम्ही भाताबरोबर ह्याचा रस घेऊ शकता किंवा पोळीबरोबर खाऊ शकता. एकच भाजी केली तरीसुद्धा चालू शकतो. आणि दररोजच्या आपल्या भाजीला काही नसेल हा प्रश्न पडतोच, मग जर जेव्हा भाजीला काही नसेल त्यावेळेस झटपट ही कांद्याची आपण भाजी करू शकतो.
वरतून पुन्हा छान कोथिंबीर घालायची आहे. मस्त असा तवंग आलेला आहे भाजीला, तुम्ही बघू शकता खूप छान अशी भाजी झालेली आहे. गॅस इथे बंद करते आता, प्लेटिंग करून घेऊया. मस्त आपली ही भाजी कांद्याची तयार झालेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. फेसबुकवर माझा जर हा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा झटपट आणि मस्त वेगळ्या अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.